कोल्हापूर आगाराची कोल्हापूर सोलापूर ही बस सांगोल्यामध्ये बॅटरीचा स्फोट होऊन पेटली. त्यावेळी बसमध्ये 71 प्रवासी होते. गुरुवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. चालकाच्या जवळून अचानक धूर निघू लागला. त्यावेळी मोठ्या प्रमाणात ठिणग्याही पडू लागल्या होत्या. दरम्यान अचानक बॅटरीचा स्फोट झाला. सुदैवाने चालकाच्या प्रसंगावधानामुळे सर्व प्रवासी बचावले. एसटी महामंडळाची दुसरी अपडेट, सर्वसामान्यांची लालपरी असलेल्या बसच्या तिकीट दरात वाढ झाली. जवळजवळ 15% तिकीट दरामध्ये वाढ करण्यात आली आणि ही तिकीट दरामधील वाढ आजपासून लागू करण्यात येत आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक याविषयी बोलताना म्हणाले की गुरुवारी मंत्रालयात एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये एसटी सोबतच रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आला. एसटीची दुसरी घटना, कंडक्टर ड्रायव्हर सोबत मेकॅनिकल डिपार्टमेंट कशा प्रकारे वागत आहे ते बघा.
मालेगाव नाशिक विभाग मालेगाव आगारामध्ये बोईसर भुसावळ असणारी बस तिच्या रेडिएटरच्या साईड पाईपला एकदम छोटंसं होल असल्या कारणाने मालेगाव आगारामध्ये मॅकॅनिक लोकांना बस दाखवण्याकरता आले असता इथल्या मालेगाव आगारातील मॅकॅनिकने एकाही मॅकॅनिकने HMने कोणीच बस जवळ आलेले नाही व बसला बघितलं नाही. शेवटी कंप्लीट करून आम्ही आमचे काम स्वतः करत आहोत. बोईसर आगाराचे चालक कैलास काकडे जे स्वतः काम करत आहेत, पण एकही मालेगाव आगारातल्या मॅकॅनिक स्टाफने गाडीजवळ येऊन गाडी सुधारण्याचा प्रयत्न केलेला नाही. हे दुष्कर्म आहे आपल्या एसटीचे. बघा मित्रांनो, ड्रायव्हर स्वतः त्याच्या हाताने साईड रेडिएटरचे काम करत आहे. हे बघा, डेपो आगारात आहे बस. हे 46 प्रवासी बुकिंग आहेत, 46 प्रवासी बुकिंग आहेत. यांना कोणाशी कोणाही काही पडलेलं नाही आहे.